इयत्ता चौथी, विषय सामान्य ज्ञान. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मुंबई, नागपूर, सोलापूर, पुणे. योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? मुंबई, नागपूर, रत्नागिरी, कोल्हापूर. योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? पुणे, जालना, सिंधुदुर्ग, नागपूर. योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न चौथा, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? कमळ, गुलाब, बोंडारा, मोगरा. योग्य उत्तर आहे बोंडारा. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? मोर, बदक, वाघ, शेकरू. योग्य उत्तर आहे शेकरू. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राला किती किमीचा समुद्रकिनारा लाभला आहे? सातशे वीस, आठशे वीस, बाराशे वीस, नऊशे. योग्य उत्तर आहे सातशे वीस. प्रश्न सहावा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस. योग्य उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी, कृष्णा, कावेरी, गंगा. योग्य उत्तर आहे गोदावरी. प्रश्न आठवा, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? शाहू महाराज, महात्मा फुले, महर्षी कर्वे, बाळशास्त्री.
योग्य उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न नववा, जळगाव कशासाठी प्रसिद्ध आहे? केळी, संत्री, सफरचंद, कलिंगड. योग्य उत्तर आहे केळी. प्रश्न दहावा, नागपूर कशासाठी प्रसिद्ध आहे? सफरचंद, चिकू, अननस, संत्री. योग्य उत्तर आहे संत्री.